मित्रांनो, या अभिनेत्री कधी काळी टेलिव्हिजन मालिकांमध्ये काम करत होत्या हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण आज त्या बॉलिवूड गाजवत आहेत. कोणत्या आहेत त्या अभिनेत्री जाणून घेऊया, पण त्याआधी Dainik Bombabomb फॉलो नक्की करा. विद्या बालन हिने आपल्या कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या हम पाच मधून केली होती. तब्बल दहा वर्षांनी म्हणजेच दोन हजार पाच साली तिला पहिला बॉलिवूड सिनेमा मिळाला. मृणाल ठाकूर ही सध्या चर्चेत असणारी अभिनेत्री एकेकाळी टेलिव्हिजनवरच्या सुप्रसिद्ध कुमकुम भाग्य या मालिकेत काम करायची. आज मृणाल बॉलिवूडच नव्हे तर साऊथचे मार्केट सुद्धा गाजवत आहे. अभिनेत्री यामी गौतम हिने सुद्धा करिअरची सुरुवात चांद के पार ले चलो या मालिकेतून केली होती. दोन हजार बारा साली विकी डोनर मधून तिने बॉलिवूडचा प्रवास सुरू केला होता. अभिनेत्री मौनी रॉय हिने अनेक वर्ष टेलिव्हिजन मालिका केल्या. आज ती अनेक चित्रपटांमधून आपल्या समोर येते, पण क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेतून तिच्या करिअरची सुरुवात केली होती. तुम्हाला अजून असे कोणते कलाकार माहित आहेत ज्यांनी छोट्या पडद्यावर सुरुवात करून नंतर मोठ्या पडद्यापर्यंत मजल मारली, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.